बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक लोक एकमेकाला मदत, तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुणी सगळ्यात जास्त मदत केली किंवा काय?
ज्यावेळेला माझ्याकडे जुना पतंग पळत होता त्यावेळेला फडके शेटची एक 909 गाडी 10-10 नंबरची होती आणि 10-10 नंबरची गाडी होती आणि माझ्या मिठाई व्यवसायाला माझ्याकडे एक बारकी 4-7 होती. त्यावेळेला नवीनच माझा धंदा होता आणि त्यांची एक चांगली नवी गाडी नुसती बैलांच्यावर चाललेली 909 BS3मधली 10-10 नंबरची गाडी होती. तर मी त्यांच्या घरी गेलो, मला गाडी विकायची कळाल्यानंतर, आणि तिथनं माझा त्यांचा प्रसंग आला. सतीश बर्गेंच्यामुळं मी तिथं पोचलो. सतीश बर्गेंच्यामुळं कोरेगाव ते पोचल्यानंतर तिथं गेलो. गेल्यानंतर ती जी आम्ही व्हॅल्यू काढलं, व्हॅल्यू मला म्हणले चौकशी करा. व्हॅल्यू काढल्यानंतर ती गाडी फडके शेटनं मला तसं काय केलं त्यांना, व्हॅल्यू काढा गेलो तर मी म्हणलं ह्या गाडीची किंमत काय होईल, मी माझ्या जवळच्या माणसाला विचारलं तर म्हणले आत्ता तिची किंमत होईल एक 9-1 लाख रुपये होईल. मी म्हणलं बाबा माझी काय कपाशी नाही, मी गाडी बिडी बघितली मी माघारी येणार होतो, कारण आपली काय तेवढी ताकद 9 लाख रुपये शेटला द्यायची तयारी नव्हती. तर शेटनं बर्गेनला विचारलं बाबा त्या पोराचं काय होतं गाडीला. बर्गे म्हणले मिठाईचं बारीक दुकान आहे त्यांचं, बैल बिल असतोय पळायला आणि एवढी मोठी त्याची कपॅसिटी नाही. तर म्हणले त्याची कपॅसिटी तरी विचार, गाडी घ्यायची कपॅसिटी विचार म्हणल्यानंतर मी म्हणलं बाबा काय नाही, गाडी शेट तुमची मोठ्या किमतीची, पण माझी तेवढी तयार नाही. तू म्हणले बोल किती रुपयाला गाडी देणार न्यायची तुला. मग ते म्हणले तुला गाडी मी देतो देतो म्हणल्यानंतर ती 9 लाख रुपयाची गाडी मला त्यांना 5-6 लाख रुपयाला द्यायची तयारी केली. तयारी केल्यानंतर मला शेठ म्हणले एक काम कर, मला उद्या 1 लाख रुपये ॲडव्हान्स आणून दे, मी उद्याच दिवस आहे आणि परवा दिवशी राहिलेले म्हणले आमचे विकास पैसे सगळे पैसे देऊन तू इथून गाडी नाही येताना टीटी मग घेऊन ये, मी इथं सहाय्य करून ठेवतो विकास पैसे. बरं म्हणलं शेठ येतो उद्या मी. दुसऱ्या दिवशी मी 1 लाख रुपये घेऊन गेलो. 1 लाख रुपये घेऊन गेल्यानंतर असा विषय झाला गाडीचा विषय झाल्यानंतर त्यांना पैसे दिले. पैसे दिल्यानंतर टीटी फॉर्ममध्ये दिला, त्यांना सहाय्य करून ठेवले. म्हणले मंगळवारी सकाळचा ये गाडी घे, सगळे पैसे दे आणि गाडी घेऊन लगेच तुझ्या नावावर कर. तर आम्ही नुसतं पेपर उघडा गेलो, ज्या वेळेला पैसे सगळे घेऊन गेलो, शेठ बसलेले होते खुर्चीवर. तर म्हणले काय पेपरमध्ये काय कमी जास्त आहे का? म्हणलं इन्शुरन्स टॅक्स जरा संपला. त्यांना सांगितलं सगळा फुल भरून घे माझ्याकडून. मी सहजवारी टाकीचं टोपण उघडा गेलो तर त्यांना सांगितलं 10,000 रुपये कमी कर हिशोबातलं, टाकी फुल करून ने माझ्याकडनं गाडी. असं करत त्यांना मला त्या गाडीत इतकं पैसे कमी केलं, माझ्याकडे 3-4 लाख रुपयेच गाडीचं घेतले पूर्णपणे. त्या माणसाचा एवढा मला आदर वाटायला लागला, एवढा म्हणजे असा माणूस कोणच नाही. 9 लाख रुपयाची गाडी मला एवढ्या पैशात दिली. दिल्यानंतर त्यांना मला एकदम की त्याला तिकडं वाढदिवसाचा कार्यक्रम होता मोठा, तिथं मग त्यांच्या इथली सगळी पोरं बैलाची इथली मला घेऊन बोलवलं. घेऊन बोलवल्यानंतर मला अपेक्षा पण नव्हती शेटनं माझ्या गाडीत डिझेल टाकावी म्हणून. मी आदल्या दिवशी गाडी घेऊन गेलो. गाडी घेऊन गेल्यानंतर शेट म्हणले तू पण ये. बरं म्हणलं ठीक आहे येतो शेट. आम्ही गेलो. गेल्यानंतर त्या शेटनं मला पुन्हा टाकी फुल करून दिली आणि इतके पैसे कमी घेतले, ठरलेले 50% मला गाडी त्यांना दिली. तो माणूस गेला देवाघरी, पण असला माणूस घाटावर सुद्धा नाही आणि मुंबईत सुद्धा भेटणार नाही. म्हणजे मला मदत केली म्हणून म्हणतो यातला भाग नाही, पण तो माणूस असा होता, रॉयल होता.
रॉयलच होता,
आणि त्या माणसानं बैल तिकडे 5 लाख रुपयाला घेऊ नंतर 7 लाख रुपयाला घेऊ द्या, पण शेटच्या गाडीला गाडी जर काना मात्राच्या एखाद्या सामान्य घाटावली गाडी उतरली तर त्या बैलाचा व्यवहार होणार का? तर होणार.
कारण तर शेठची खासियत अशी होती, रॉयल खेळणारा माणूस होता आणि तो माणूस किती पैशावर खेळायचा आणि खेळला तरी तो हरला आणि जिंकला तर त्यांना असं कवा उड्या मारल्या नाहीत. हरला तरी समान आणि जिंकला तरी समान. दुसऱ्या दिवशी त्या बैला आनंदातच असायचा.
हारला तरी आनंदात असायचा.
हरला तरी त्याच्या चेहऱ्यावर कवा टाकळा गेला नाही. आणि तो कुणावर दुश्मनी ही प्रकार नव्हताच आणि करत बी नव्हता.
एका भाषेत
आणि आज जर एखाद्या बरोबर विरोध खेळला असला ना तर दुसऱ्या दिवशी एकत्र पाळणार दोघं जण.
लाईट लावली.
रात्रीत बैल मुंबईवरून त्यांनी
आणि काय झालं, वेचलेला मी ह्यो बैल घेतला, मला पैरे मिळत नव्हते आणि त्यांचा डावीचा बैल राजा म्हणून पळत होता.
टॉपला मुंबई.
आणि मला सगळी पोरं म्हणली यायला शेटला तुमचे चांगलं संबंध आहे, शेटला फोन करा आणि डायरेक्ट शेटलाच फोन करा, काय म्हणतात बघा. तो वेचल्याचं मैदान होतं गेल्या वर्षी आणि आम्हाला पायरा नव्हता आणि त्यांचा डावीचा राजा बैल चांगला पळत होता. मी शेटला फोन केला, शेट म्हणलं मला बैल पाहिजे, काय बी करा पण आमच्या भागातलं वेचल्याचं मैदान आहे, मला काय नाही म्हणू नका, मला बैल द्या. शेटला फोन केल्यानंतर शेट म्हणले ठीक आहे. आणि 15 दिवसानंतर परत मी 2 दिवस मैदान राहिल्यानंतर मी शेटला फोन केला. मला म्हणलं शेट अहो बैल पाहिजे. अरे म्हणले आत्ता मुंबईत आला बैल. म्हणलं आता कसं काय करायचं? नाही ना म्हणले मी तुला पाठवणार बैल. माझ्यासाठी खास पतंगला वर जोडायसाठी त्यांना मुंबईतनं बैल पाठवून दिला मला तिथं
राजा.
वेचल्याच्या मैदानाला. तसा माणूस नाही, एखाद्याला जर शब्द दिला तर पूर्ण करणार का तर करणार. आणि माणसाला त्या पैशा पाण्याचा गर्व नव्हता. त्या माणूस ज्यावेळेला मला दुपारी कळलं त्या क्षणात इतकं बेकार वाटलं आपल्याला. आम्ही लगेच मी एक तासाभरात त्यांचा आपल्या वाड्या चौकात बोर्ड बिर्ड त्यांचा पूर्णपणे लगेच बॅनर बिनर लावून टाकला मी.
बॅनर लावला
म्हणजे चांगला माणूस एक खेळ.
अतिशय वाईट वाटलं, म्हणजे खेळाप्रमाणे जगला
आणि तो माणूस गेल्यानंतर असं खेळण्यात मजा राहिली नाही असं वाटायला लागलं. अहो तो माणूस जरी अड्ड्यात आला ना तर अड्ड्यात तो एक नंबर सजणार का तर सजणार. आणि त्यांच्या गाडीनं मार खाऊ द्या, कवा ती निकाला भांडत नव्हता, कवा त्यांच्या गाडीनं गट पास केला, सेमी पास केलाय म्हणून आनंदात उराळाय, गाडीनं मार खाल्लाय.
आणि त्यांच्याच नावावर बैलानं परवाशी चिपळूणला एक नंबर केला.
हां, आणि त्यांच्याच नाव गाडीत पळाले.
आणि एक नंबर केला.
हो, आणि माझी इच्छा बी होती त्या दिवशी आयला त्यांचंच नाव आपण बॅनर एक अजून सोडायचा होता.
हां.
तसा माणूस नाही, एक नंबर माणूस स्वभावाने.